नमस्कार मित्रांनो, Evolution Hub चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि मेगा भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो, ज्या क्षणाची सर्वजण आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण आता येऊन ठेपलेला आहे मित्रांनो. आणि तलाठीची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. प्रत्येक जिल्ह्याची जाहिरात आता एका मागोमाग एक प्रसिद्ध होणार आहे. आजची जी जाहिरात आहे ती बीड जिल्ह्याची जाहिरात आहे मित्रांनो. बऱ्यापैकी त्याच्यात जागा प्रसिद्ध झालेल्या आहेत, विविध संवर्गासाठी जागा उपलब्ध झाल्या आहेत. त्याआधी एक महत्त्वाची सूचना, Evolution Hub चॅनलमार्फत आपण ऑनलाईन इंग्लिश ग्रामर कोर्स वितरित करीत आहोत मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांना इंग्लिश ग्रामर सोडवण्यात अडचणी येत असतील त्यांनी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला एक डेमो लेक्चरची लिंक दिलेली आहे, ती लिंक बघावी, तो लेक्चर बघावा आणि व्हिडिओ चांगला वाटल्यास आवडल्यास व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क साधा मित्रांनो. आगामी येणाऱ्या परीक्षेमध्ये इंग्लिश ग्रामर हा खूप मोठा विषय आणि महत्त्वाचा विषय ठरणार आहे आणि ते ग्रामरचे नियम जे आहेत ते समजून गेले तर इंग्लिश ग्रामर सोप्या पद्धतीने सोडवता येतं मित्रांनो. सर्व विद्यार्थी या पदासाठी तयारी करत असतात, तर ते आपण जाहिरातीचा तपशील बघून घेऊया. बघा, बीड जिल्हा निहाय रिक्त पदांचा आरक्षण निहाय तक्ता, सगळ्या प्रवर्गासाठी जाहिराती ज्या आहेत त्या इथे दिले, सगळ्या प्रवर्गासाठी जाहिराती इथे दिलेल्या आहेत. अनुसूचित जाती जमाती, आर्थिक मागास वर्ग आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या सर्वांसाठी जागा अलॉट केलेल्या आहेत मित्रांनो. सगळ्यात जास्त जागा ज्या आहेत त्या कॅटेगरीमध्ये ओबीसी कॅटेगरीला आहेत. तर त्यानंतर बघा, एक तारखेपासून फॉर्म भरण्यास सुरुवात होणार आहे आणि बावीस तारीख बावीस मार्च जी आहे ती शेवटची मुदत आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने ही बीड जिल्ह्याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पाचशे रुपये जी आहे ती ओपन कॅटेगरीला फी आहे, साडेतीनशे रिझर्व कॅटेगरीसाठी फी आहे मित्रांनो. कुठल्याही शाखेचा पदवीधर या पदासाठी अर्ज करू शकतो. आणि काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत मित्रांनो त्या सिलेबस असेल मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान या विषयाचा सिलेबस असेल मित्रांनो. पाच टॉपिक आहेत मित्रांनो, पंचवीस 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 असे चार गट केलेले आहेत. गणित बुद्धिमत्ता एकत्र आहे मित्रांनो आणि दोनशे मार्क असलेली शंभर प्रश्नांची ही परीक्षा होणार आहे. निगेटिव्ह मार्किंग याच्यात नाही, पण किमान पंचेचाळीस टक्के गुण घेणे आवश्यक आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने ही बीड जिल्ह्याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. इतरही सगळ्या जाहिराती प्रसिद्ध होतील मित्रांनो. Evolution Hub मार्फत इंग्लिश ग्रामरचा कोर्स उपलब्ध करून दिला जात आहे. तर तुम्हाला जर कोर्स जॉईन करायचा असेल तर डेमो लेक्चरची लिंक खाली दिलेली आहे, तो लेक्चर बघा. व्हिडिओ आवडला तर संपर्क करा, व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.